नमस्कार, मी डॉक्टर पूर्वा बावीकर, संभाजीनगर येथे एक नेफ्रॉलॉजिस्ट आणि किडनी ट्रान्सप्लांट फिजिशियन आहे. आज आपण चर्चा करूया किडनी ट्रान्सप्लांटची काय प्रोसिजर असते. किडनी ट्रान्सप्लांट हे अशा व्यक्तींना सुचवलं जातं ज्यांच्या दोन्ही किडन्या निकाम्या झाल्या, ज्यांचं जी एफ आर किंवा किडनी गाळण क्षमता पंधरा एम एल पेक्षा कमी आहे आणि ज्यांना जगण्यासाठी आठवड्यातून दोन ते तीन वेळा डायलिसिस करणं गरजेचं आहे. किडनी transplant करण्यासाठी किडनी डोनर असणं किंवा किडनी दाता असणं खूप गरजेचं आहे. आजच्या घडीमध्ये दोन प्रकारचे किडनी डोनर असतात. एक living related kidney donors आणि दुसरे म्हणजे deceased cadaver donors. Cadaver or deceased donor म्हणजे ज्या व्यक्तींची मृत्यू अवयव सगळे व्यवस्थित असून सुद्धा झालेली आहे आणि ज्यांचे नातेवाईक अवयव दान करण्यासाठी मंजुरी देत आहेत त्या लोकांना किंवा त्या व्यक्तींना, त्या डोनर्सना कॅडेवर ऑर डिझीज डोनर्स म्हणतात. दुसरी कॅटेगरी आहे लिव्हिंग रिलेटेड किडनी डोनर्सची, ज्याचा अर्थ नात्यात असलेले किडनी डोनर्स जे भारत सरकारनी मंजूर केलेले आहेत. आजी, आजोबा, आई, वडील, पती, पत्नी, भाऊ, बहीण, आपली स्वतःची मुलं, आत्या, मावशी, काका, मामा आणि इतर काही नाती हे भारत सरकारने मंजूर केलेले आहेत किडनी डोनरसाठी. तर किडनी डोनर हा एक लिव्हिंग रिलेटेड म्हणजे जिवंत आणि नात्यात असलेला डोनर असावा. त्या डोनरचे रक्तगट सेम असू शकते किंवा रक्तगट वेगळे असू शकते. सेम रक्तगट असलेल्या किडनी ट्रान्सप्लांटचा खर्च वेगळ्या रक्तगट असल्यापेक्षा थोडा कमी असतो, पण वेगळ्या रक्तगटाचे किडनी ट्रान्सप्लांटही आजकाल होऊ शकतात. आता आपण पुढे वळूया किडनी ट्रान्सप्लांटच्या प्रोसेसबद्दल. किडनी transplant करायचा तुमचा निर्णय झाला असेल तर पहिल्यांदा तुम्हाला एक नेफ्रॉलॉजिस्ट किंवा किडनी ट्रान्सप्लांट फिजिशियनला भेटणं गरजेचं आहे. लिव्हिंग रिलेटेड किडनी डोनर आणि पेशंट स्वतः ज्याला किडनीचा आजार आहे आणि काही नातेवाईक ह्यांनी नेफ्रॉलॉजिस्टला पहिल्यांदा भेटावं. ह्या भेटीमध्ये नेफ्रॉलॉजिस्ट तुम्हाला काही प्रश्न विचारेल, जसं की पेशंटचं डायलिसिस केव्हापासून चालू आहे, त्याचा किडनीचा मूळ आजार काय आहे, तो काय गोळ्या घेतोय, इतर काही प्रश्न आणि त्यांचा रक्तगट. तसंच डोनरबद्दल काही प्रश्न विचारले जातात, जसं की त्यांचा रक्तगट, त्यांना बीपी शुगरचे आजार आहेत की नाही, त्यांना हृदयाचा आजार आहे की नाही, ते निर्व्यसनी आहेत की नाही आणि इतर काही. पहिल्या भेटीमध्ये काही तपासण्या केल्या जातील, जसं की रक्तलघवी, ज्याच्यामध्ये तुमचं किडनी फंक्शन, लिव्हर फंक्शन, तुमचं हिमोग्लोबिन, प्लेटलेट किती आहेत, तुमचं रक्तगट काय आहे, तुम्हाला H I V, H C V, H B S A G आहे की नाही, तुमच्या लघवीमध्ये काही त्रास आहे की नाही, हे डोनरमध्ये बघितलं जातं आणि रेसिपियंटच्या काही बेसिक तपासण्या होतात. हे झाल्यानंतर डोनरला सोनोग्राफी केलं जाते, ज्याच्यामध्ये डोनरला दोन किडन्या असणं खूप गरजेचं आहे आणि त्या दोन्ही किडन्यांना काही त्रास नसावा. ही झाली पहिली भेट. पहिल्या भेटीमध्ये बेसिक तपासण्यांमध्ये डोनर आणि रेसिपियंटचं काही मॅचिंग होत असेल तर दुसऱ्या, तिसऱ्या, चौथ्या टप्प्यामध्ये अजून काही तपासण्या होतात जे अवघ्या पाच ते सात दिवसामध्ये पूर्ण होऊ शकतात. त्या तपासण्यांमध्ये डोनरच्या काही स्पेशल तपासण्या असतात, जसं की G F R or G F R scan किंवा डी टी पी रेनोग्राम. हृदयाचे डॉक्टर, मनोविकाराचे तज्ज्ञ, स्त्रीरोग तज्ज्ञ, फुफ्फुसाचे डॉक्टर, भूलतज्ज्ञ, लघवीचे डॉक्टर, ऑपरेशन करण्याचे डॉक्टर ह्या सगळ्यांना भेटावे लागते. आणि आणखी काही तपासण्या जसं की H L A matching, cross matching हे करावं लागतं. ह्या तपासण्या झाल्या आणि तपासण्यांमध्ये डोनर आणि रेसिपियंटला फिटनेस मिळाला असेल सगळ्यांकडनं तर एक मीटिंग होते, ज्याला ट्रान्सप्लांट कमिटी मीटिंग म्हणतात. ती मीटिंग एकतर ज्या हॉस्पिटलमध्ये तुमचं ट्रान्सप्लांट होणार आहे तिथे होत असते किंवा सरकारी हॉस्पिटलमध्ये होते, जसं की संभाजीनगरमध्ये गव्हर्नमेंट मेडिकल कॉलेज औरंगाबाद किंवा घाटीमध्ये ती मीटिंग होऊ शकते, किंवा इतर काही हॉस्पिटल्स आहेत जिथे ट्रान्सप्लांट होतं त्या ट्रान्सप्लांट हॉस्पिटलमध्ये ती मीटिंग घेतल्या जाते, ज्याच्यामध्ये ॲडव्होकेट असतो, त्या हॉस्पिटलचे काही कमिटी मेंबर्स असतात जे तुमची विचारपूस करतात, तुमचे सगळे डॉक्युमेंट्स चेक करतात आणि मग ट्रान्सप्लांटला मंजुरी देतात. तर हा झाला पहिला टप्पा. आता दुसऱ्या टप्प्यामध्ये काय होतं, तर दुसऱ्या टप्प्यामध्ये मीटिंग आल्यानंतर ट्रान्सप्लांटची तयारी करण्यासाठी किडनी ट्रान्सप्लांट फिजिशियन जो तुमचा मेन डॉक्टर आहे तो तुम्हाला काही सल्ला देईल. सेम रक्तगटवाला ट्रान्सप्लांट असेल तर मीटिंग झाल्याच्या दहा दिवसामध्ये तुमचं ट्रान्सप्लांट होऊ शकतं. वेगवेगळ्या रक्तगटचं ट्रान्सप्लांट होत असेल तर मीटिंग झाल्याच्या नंतर दोन ते तीन आठवड्यानंतर तुमचं ट्रान्सप्लांट होतं. सेम रक्तगटवाल्या ट्रान्सप्लांटबद्दल आपण बोलूया. त्यामध्ये दहा दिवस आधी तुमच्या काही तपासण्या रिपीट केल्या जातील, ज्याच्यामध्ये तुम्हाला काही इन्फेक्शन नाहीये ह्याची पुष्टी केल्या जाईल, तुम्हाला काही हृदयाला त्रास नाहीये हे बघितलं जाईल आणि डोनरच्या काही तपासण्या रिपीट होतील. ट्रान्सप्लांटच्या पाच ते सहा दिवस आधी क्रॉस मॅच केलं जाईल आणि काही गोळ्या औषधं जे रेसिपियंटला चालू करतात किंवा इतर काही औषधं डोनरला चालू केल्या जातात. हे किडनी ट्रान्सप्लांट फिजिशियनच्या नजरेखाली ट्रीटमेंट असेल.
रक्तगट बदली करण्यावालं जर ट्रान्सप्लांट आहे, ज्याला एबीओ इनकम्पॅटेबल किडनी ट्रान्सप्लांट म्हणतात, ते परमिशन आल्यानंतर साधारण त्याला दोन ते तीन आठवडे का लागतात? तर रक्त बदली करण्यासाठी मीटिंग झाल्यानंतर एक औषध दिलं जातं, ज्याच्यानी तुमच्या शरीरामध्ये किडनी ट्रान्सप्लांट रेसिपियंटच्या शरीरामध्ये जे काही घटक आहेत जे त्या डोनरच्या रक्तगटाला ओळखून त्याला मारू शकतात, ते मारू नये त्याच्यासाठी एक औषध दिलं जातं जे मीटिंग झाल्यानंतर दिलं जातं. औषध दिल्यानंतर तुमचे टायटर बघितले जातील, म्हणजे रेसिपियंटच्या शरीरामध्ये त्या रक्त गटाच्या विरोधात किती अँटीबॉडीज आहेत हे बघितले जातील. तर ते अँटीबॉडीज असतात one is to four, one is to sixteen, one is to sixty four, one is to two fifty six अशा मात्रेमध्ये. तर ज्यांचे जास्त टायटर असेल, म्हणजे ज्याचं titre one is to two fifty six, one is to पाचशे बारा असं जेव्हा टायटर असतं त्या लोकांना प्लाझ्मा जास्त प्लाझ्मा थेरपी लागते आणि ती प्लाझ्मा सेशन्स ह्या टायटरवर ठरतात. ज्यांचे टायटर कमी असतील, जसं की one is to four, one is to thirty two, one is to sixteen ह्या टायटर्सना प्लाझ्मा एक्सचेंज कमी लागू शकतो किंवा नाही पण लागू शकतो नाही पण लागू शकतो. तर हे मीटिंग झाल्याच्या नंतर अँटीबॉडी टायटरवर ठरतं आणि पेशंटच्या कंडिशनवर ठरतं. ह्यासाठी साधारण दोन ते तीन आठवडे हॉस्पिटलच्या प्रोटोकॉलप्रमाणे लागतात. ह्यामध्ये सुद्धा तपासण्या रिपीट केल्या जातील, क्रॉसमॅच रिपीट केला जाईल, antibody titres alternate day repeat केल्या जातील आणि मग जेव्हा डॉक्टरांना योग्य ते रिपोर्ट्स हातात मिळतील त्याच्यानंतर ट्रान्सप्लांटची प्रक्रिया केला जाईल. तर हा झाला दुसरा टप्पा, ज्याच्यामध्ये परमिशन आल्यानंतर ट्रान्सप्लांटच्या अगोदर काय प्रोसेस असते. आता तिसरा टप्पा म्हणजे ट्रान्सप्लांटचा दिवस. ट्रान्सप्लांटच्या दिवशी किंवा ट्रान्सप्लांटच्या एक दिवस आधी डोनर आणि रेसिपियंट त्या त्या हॉस्पिटलमध्ये ऍडमिट असतात. दोघांनाही, that is donor आणि रेसिपियंटना भूलतज्ञ बघून जातात, ऑपरेशन करणारे जे लघवीचे डॉक्टर आणि रक्त नलिका जोडणारे जे डॉक्टर आहेत ते बघून जातात, किडनी ट्रान्सप्लांट फिजिशियन बघून जातात. त्यानंतर डोनर आणि रेसिपियंटचं रक्त बुक करावं लागतं. रेसिपियंटचं स्पेशल प्रकारचं रक्त बुक केलं जातं, ज्याला leukodepleted irradiated packed red blood cell म्हणतात. हे रक्त स्पेशल का असतं, तर ह्यामध्ये पांढऱ्या पेशी नसतात, ज्या दिल्यानी रेसिपियंटच्या शरीरामध्ये किडनी दान केल्यानंतर, किडनी मिळाल्यानंतर काही रिॲक्शन घडू शकतात ज्याच्याने किडनी ट्रान्सप्लांटला नंतर त्रास होऊ शकतो. ह्यासाठी त्याला ल्युकोडिप्लीटेड म्हणजे L D P R B C असं दिलं जातं. तर हे झाला रेसिपियंटच्या प्रिपरेशनचा भाग, ज्याच्यामध्ये रक्त बुक करावं लागतं, जे गरजेचे डॉक्टर्स आहेत आणि टीम आहे त्यांना कळवलं कळवलं जातं आणि जे काही गोळ्या औषधं एक दिवस आधी घ्यायच्या असतात त्या दिल्या जातात. डोनरच्या बाबतीत तेच, डोनरला रक्त लागत असेल तर रक्त बुक केलं जातं आणि भूलतज्ञ आणि इतर काही डॉक्टर्सना कळवलं जातं की पेशंट ऍडमिट आहे. आता ट्रान्सप्लांटच्या दिवशीचा दिवस, हा दिवस नातेवाईकांना, ज्याचं ट्रान्सप्लांट होणार आहे त्याला आणि डोनरला हा खूप महत्वाचा ठरतो. तर ट्रान्सप्लांटच्या दिवशी साधारण ninety to ninety nine percent transplants सकाळी चालू होतात, ज्याच्यामध्ये डोनरला पहिले घेतलं जातं आणि रेसिपियंटची सर्जरी नंतर होते. डोनरची किडनी काढल्यानंतर रेसिपियंटला जोडल्या जाते आणि अपेक्षित आहे की ज्या क्षणी किडनी जोडल्या जाईल त्या क्षणी लघवी बनायला चालू होते. ट्रान्सप्लांट करना करताना ह्या दोघांनाही ॲनेस्थेशिया किंवा भूल देतात, ज्याच्यामध्ये दोघांनाही व्हेंटिलेटरवर ठेवलं जातं आणि ऑपरेशन झाल्या झाल्या त्या दोघांनाही व्हेंटिलेटरच्या बाहेर काढतात आणि आपापल्या ठिकाणी, जसं की डोनरला आयसीयू किंवा एका स्पेशल रूममध्ये आणि रेसिपियंटला केटी रूममध्ये किंवा एक स्पेशल युनिट असतं ज्याच्यामध्ये ऑर्गन ट्रान्सप्लांट रेसिपियंटला ठेवलं जातं. तर ही झाली पहिल्या दिवशीची प्रोसेस, ज्याच्यामध्ये ट्रान्सप्लांट हे झालं असं आपण डिक्लेअर करूया. आता ट्रान्सप्लांट झाल्याच्या पहिल्या पंधरा दिवसात काय अपेक्षित आहे? तर पहिल्या दिवशी साधारण रेसिपियंटला भरभरून लघवी होते, साधारण दहा ते पंधरा लिटर, कधी कधी वीस लिटरही लघवी होते आणि ती साधारण तीच लघवी पाचव्या ते सहाव्या दिवशी नॉर्मल पद्धतीची म्हणजे चार ते पाच लिटर लघवी पाचव्या सहाव्या दिवशीपर्यंत व्हायला लागते. डोनरबद्दल तर ट्रान्सप्लांट झाल्याच्या दुसऱ्या दिवशी तिसऱ्या दिवशी डोनरला जेवायला चालू करतात, डोनर चालूही शकतो आणि त्यांना नॉर्मल वॉर्डमध्ये दुसऱ्या तिसऱ्या दिवशी पण शिफ्ट करतात. ही झाली डोनरची प्रोसेस, ज्याच्यामध्ये डोनर अवघ्या पाच ते सहा दिवसामध्ये डिस्चार्ज होऊ शकतो. रेसिपियंटला वेगवेगळ्या हॉस्पिटल्समध्ये वेगवेगळे दिवस ठेवण्याची परमिशन असते. काही हॉस्पिटल्स सात दिवस ठेवतात, काही हॉस्पिटल्स पंधरा दिवस ठेवतात. ट्रान्सप्लांट झाल्यानंतर नॉर्मल चांगलं ट्रान्सप्लांट झालं त्याचा अर्थ क्रिएटिनिन साधारण एक point five, point nine, one, one point two, one point five अशा रेंजमध्ये असतं. रेसिपियंटला चार ते पाच लिटर लघवी होत असते, तो चालत फिरत असतो, नॉर्मल जेवण करू शकतो आणि गोळ्यांवर त्याला सुट्टी केल्या जाते. तर ही आहे ट्रान्सप्लांटच्या अगोदर आणि ट्रान्सप्लांट झाल्याच्या पंधरा दिवसांनंतरची पूर्ण प्रोसेस. तुम्हाला काही प्रश्न असतील ज्याच्यामध्ये ट्रान्सप्लांट विषयी अजून काही माहिती असेल तर तुम्ही खालील दिलेल्या नंबरवर किंवा ईमेल ॲड्रेसवर संपर्क करून सल्ला घेऊ शकता.